सर, आपला आळेफाटा पोलीस ठाण्याला पदभार स्वीकारला आहे.
जी.
आपला पोलीस खात्यातला प्रवास कसा होता, काय सांगा?
पोलीस खात्यामध्ये मी साधारणतः 2005मध्ये जॉईन केलेलं आहे. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोलीनंतर ठाणे ग्रामीण, ठाणे ग्रामीणनंतर रत्नागिरी, रत्नागिरीनंतर गोंदिया आणि आता हा माझा पाचवा जिल्हा आहे. आतापर्यंत 6 ते 7 पोलीस स्टेशनला ठाणेदार म्हणून काम केलेलं आहे. आणि आळेफाटा जे आहे या पोलीस स्टेशनचा मी रविवारी रात्री पदभार घेतलेला आहे.
आपल्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आपलं नियोजन काय, काय सांगा?
बरं. गुन्हेगारांना गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी जे गुन्हेगारी प्रवृत्ती आहे त्याला कायदेशीररित्या कसा पायबंद घालता येईल या गोष्टीवर माझा जास्तीत जास्त भर असणार आहे. एकतर चोरीचं प्रमाण जे आहे ते आणि महिलांविषयीचे जे महिलांविषयीचे जे काही अपराध आहेत त्यांना जास्तीत जास्त प्रतिबंध कसा करता येईल या दृष्टीनेच माझे काम मी प्रयत्न करणार आहे.
आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
आळेफाटा आता सर्वकडनं जे मला माहिती मिळते, आळेफाटा या पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या गावांमधले अत्यंत साधे आणि सरळ लोक आहेत, हीच मला माहिती मिळते आहे. गुन्ह्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे. तरी आपण इतर सण उत्सव वगैरे आता आगामी उत्सवांना सुरुवात झालेली आहे. सगळे सण उत्सव जे आहेत हे कृपया शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत त्यामध्ये राहूनच काम आपण उत्सव साजरे करावे व प्रशासनाला सहकार्य करावे हे विनंती आहे.
जे लोक कायदा आणि सुव्यवस्था अडचणीत आणतात त्यांना तुम्ही कोणत्या पद्धतीने शासन करणार, काय सांगा?
हां. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा कोणी प्रयत्न करेल तर त्याला कायदेशीररित्या योग्य तो शासन घडवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न असणार.
सर, हद्दीत महाविद्यालय खूप आहेत, त्या महाविद्यालयाच्या ठिकाणी रोड रोमिओचा काही मुलींना त्रास होतो, यावर आपली उपाययोजना काय?
येस. माझा आता प्रयत्न आहे की निर्भया पथक ॲक्टिवेट करायचं. आमचे पोलीस कर्मचारी मिळाले तर त्यांच्या अनुषंगाने शाळांमध्ये जाऊन लहान मुली जे आहेत पर्टिक्युलरली त्यांना गुड टच बॅड टच या संदर्भात थोडं गायडन्स करायचं आणि एक तक्रारपेटी आम्ही प्रत्येक शाळेमध्ये ठेवू इच्छितो, शाळा प्रशासनासोबत समन्वय ठेवून, आणि त्याचे पेटीचे लॉकची की आमच्याकडे असणार. बरेच वेळा लहान मुलं मुली धजावत नाहीत बोलायला, कंप्लेंट करायला पुढे येत नाहीत. त्यांनी निनावी जरी तक्रार टाकली तरी आम्ही त्या गोष्टीची शहानिशा करून योग्य ती कारवाई करू.
सर, पोलीस स्टेशनची हद्द आणि पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या अत्यंत तुटवडी आहे.
हां.
कमी कर्मचाऱ्यांची संख्या असतानाही आपण कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणार आहात? काय नवीन?
पोलिसांवर तसा कामाचा ताण तर प्रचंड आहे, परंतु तरी पण आपले इथले जे कर्मचारी आहेत हे मला अपेक्षा आहे इथल्या आळेफाटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे फार चांगल्या दर्जाचे कर्मचारी आहेत. यांच्याकडून मी जास्तीत जास्त काम कसं करून घेता येईल या दृष्टीने प्रयत्न करून सामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
सर, आता येणारा गणेशोत्सव लगेच आहे.
येस.
गणेशोत्सव काळात आपलं बंदोबस्ताचं नियोजन कसं असेल, काय सांगा?
गणेशोत्सवासाठी गणेशोत्सव आहे, त्यानंतर नवदुर्गा आहेत, दिवाळी आहे आणि इलेक्शन आहेत. आता या पिरियडमध्ये आमच्याकडे कामाचा भरपूर ताण असणार, तरी योग्य ते नियोजन करू. वरिष्ठांनी बऱ्यापैकी स्टाफ आता अवेलेबल करून दिलेला आहे, त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करू.